सन्माननीय वक्त्यांचा परिचय आपण लक्षात घेतला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, सबसे पहिले हम भारतीय है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणायचे की सबसे पहिले हम भारतीय है और अंत में भी भारतीय है. अशा या विचारधारेच्या भारतीय महामानवाने तयार केले तयार केलेले भारतीय संविधान आणि ते भारतीय संविधान, लोकशाहीची सद्यस्थिती आणि भवितव्य या विषयावर आपले विचार आपल्या व्याख्यानातून मांडण्यासाठी मी विनंती करतो आजचे सन्माननीय वक्ते ॲडव्होकेट धनराज साहेब यांना, त्यांनी आपल्या व्याख्यानाला या ठिकाणी सुरुवात करावी अशी त्यांना पुनश्च विनंती करतो. ॲडव्होकेट धनराज साहेब.
या सर्वोत्तम मानवी मूल्यांची जगाला ओळख करून देणारे, सर्वप्रथम ओळख करून देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चतुसूत्रीवर आधारित जगातलं सगळ्यात मोठं साम्राज्य स्थापन करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक. सम्राट अशोकांच्या नंतर तब्बल दोन हजार वर्षांनी महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये पुन्हा ते समतेचं, न्यायाचं, स्वातंत्र्याचं, बंधुतेचं राज्य, स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवराय, आधुनिक भारतामध्ये ज्यांनी सामाजिक परिवर्तनाच्या लढ्याची पायाभरणी केली असे क्रांतिपुरुष, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. ज्योतिबा फुलेंनी घालून दिलेल्या प्रत्येक आधार आदर्शावर आपल्या छोट्याशा राज्यात तंतोतंत त्याचं पालन करून सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीचा आधारस्तंभ बनलेले, ज्यांना बाबासाहेब देखील pillar of social democracy in India म्हणायचे, असे छत्रपती शाहू महाराज, ज्या महामानवाने आपल्या आयुष्याच्या एक पस्तीस ते चाळीस वर्षाच्या संघर्षात या देशाचा हजारो वर्षांचा इतिहास बदलून या देशाला जगाच्या पाठीवर एक राष्ट्र म्हणून ओळख करून देण्याची अत्यंत महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली, ते या भारतभूमीचे सुपुत्र, तुमच्या आमच्या सर्वांचे बाप असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या शृंखलेतून सगळ्या महामानवांना, राष्ट्रमातांना मी विनम्र अभिवादन करतो. मागच्या आठवड्यामध्ये ज्योतिबा फुलेंचा स्मृतिदिन होता आणि उद्या परवा सहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यामुळे या दोनही महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. संविधान दिन, महात्मा ज्योतिबा फुले स्मृती दिन आणि महापरिनिर्वाण दिन अशा तीन दिवसांचं तीन या प्रामुख्यानं आमच्या जीवनात बदल घडवणाऱ्या, या आमच्या जीवनाशी अत्यंत जवळीकतेने निगडीत असणाऱ्या तीनही दिवसांचं औचित्य साधून चार, पाच आणि सहा डिसेंबरला दरवर्षी अकोला शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन सभा यांच्या माध्यमातून जी व्याख्यानमाला आयोजित करण्यात येते त्या व्याख्यानमालेचं हे सोळावं वर्ष आहे. सोळावं वर्ष आहे. मी पुढचं काही बोलायच्या आधी तुमच्या चेहऱ्यावर हसू आलं म्हणजे मला बोलण्याची गरज नाही. खऱ्या अर्थानं ज्या विषयाला घेऊन आजचा या व्याख्यानमालेतलं पहिलं पुष्प आहे, भारतीय राज्यघटना, लोकशाही, सद्यस्थिती आणि भवितव्य. संपूर्ण देशाने या वर्षात म्हणजे दोन हजार चोवीस हे वर्ष आणि व्याख्यानमालेचं सोळावं वर्ष, तर सोळाव्या वर्षाचं जे काय तुमच्या चेहऱ्यावर हसू आणणारं कारण आहे ते देशभरातल्या लोकांनी घटनेच्या बाबतीत या वर्षभरात चर्चेला घेतलेलं होतं. तुम्ही आपण सगळेजण त्याला काही अपवाद नाही. आणि अशा या परिस्थितीमध्ये या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी आपण मला बोलावलं. मी प्रबोधन सभेचे प्रामुख्यानं त्यांचे संचालक, मला सांगिन सांगण्यात आलं की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन सभेचे कुणी अध्यक्ष नाहीत, उपाध्यक्ष नाही, काही नाही, सगळेजण आम्ही संचालक आहोत. आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करणारी माणसं आहोत. त्या सर्व संचालकांचे त्यातल्या त्यात मला जे सकाळी घ्यायला आले होते पी जे वानखेडे साहेब, ज्यांच्या मा ज्यांचा सातत्याने गेल्या पंधरा दिवसापासून माझा फोनवर संपर्क होतोय, ते आमचे मित्र, माझे मित्र झाले ते आता खंडारे साहेब, पांडे साहेब होते त्यांच्यासोबत आज दिवसभर माझ्यासोबत, आणि बेलसरे सर, हे चार जण प्रामुख्याने दिवसभरात माझ्या संपर्कात आहेत आज. मात्र तुमच्या सगळ्यांच्या सोबत मला जोडून देणारे माझे मित्र इथं बसलेले आहेत, प्राध्यापक डॉक्टर अशोक जाधव. मी तुमच्या सर्वांचा आधीच आभार मानून घेतो एवढ्यासाठी की कदाचित बोलण्याच्या ओघामध्ये शेवटी इतकं सगळं बोलायला राहून गेलं तर मलाच गुन्हेगारासारखं फील होईल. मी अत्यंत आनंदित झालेलो आहे यासाठी की एखादी व्याख्यानमाला स्थापन करणे, चालवणे हे किती जिकरीचं काम असतं, त्याला किती वाहून घेतलेल्या कमिटेड सहकाऱ्यांची गरज असते, हे मी बालपणापासून पाहिलेलं आहे. मला सांगताना आनंद होतो तुम्हाला की मी बाजूच्या बुलढाणा जिल्ह्याचाच आहे. मी मुंबईवरून जरी आलो असलो, मी तिथे माझ्या व्यव नोकरी व्यवसायानिमित्त मुंबईत आहे गेल्या वीस वर्षापासून, पण मी आहे बुलढाण्याचाच. बुलढाणा शहरात एकोणावीसशे एक्क्याण्णव साली बाबासाहेब आंबेडकरांचं जे सुवर्ण जयंती वर्ष होतं, त्या वर्षामध्ये माझ्या वडिलांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, मनोहर धनराज आणि त्यांचे इतर सहकारी यांनी बुलढाणा शहरात पहिली व्याख्यानमाला चालू केली होती, प्रज्ञासूर्य व्याख्यानमाला. आणि त्यावेळेस मी नववी आठवीत काहीतरी असेल. त्यामुळे एक व्याख्यानमाला उभी करणे, ती चालू करणे, तिला आणि सलग सोळा वर्ष चालवणे इथं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी स्वतः आणि तुम्ही सर्वजणांना विनंती करतो की यासाठी या सगळ्या स-, प्रबोधन सभेच्या सहकाऱ्यांचं एकदा परत तुम्ही टाळ्यांच्या गजरात स्वागत करा, अभिनंदन करा. मी आजच्या या व्याख्यानाचा जो विषय ठेवलेला आहे की भा-, भारतीय संविधान, लोकशाही, सद्यस्थिती आणि भवितव्य. अ, माझ्या मनात एक गोष्ट आहे, ती आता बोलू की भाषण सुरू झाल्यावर बोलू मला सा-, समजत नाही, पण मला वाटतं राहून जाईल ती पण, म्हणून आत्ताच माझ्या बोल जे चर्चेमध्ये माझ्या कानावर असं, तुमच्याही कानावर आलं असेल की काय भारतीय संविधानाबद्दल व्याख्यान लावतात लोक, काय लोकशाहीबद्दल व्याख्यान लावतात, तोच तोच विषय परत परत चर्चेला घेतला जातो. बरेचदा आम्हाला असं वाटतं की हा विषय ऐकून ऐकून बोलणाऱ्यांनी बोलून बोलून आणि ऐकणाऱ्यांनी ऐकून ऐकून गुळगुळीत झालेला आहे की काय. तुमच्या माझ्या कानावर येतात या गोष्टी बरेचदा, आणि ते खरंही आहे, नाही अशातला काही भाग नाही. ज्यांना असं वाटतं की या विषय गुळगुळीत झालेला आहे, तर मला असं जाणवलं ते ऐकल्यावर की भारतातली राज्यघटनेचा विषय किंवा लोकशाहीवरचा विषय हा चर्चेच्या दृष्टीनं गुळगुळीत होण्या इतपत आपण त्याच्यावर चर्चा केली, तो विषय गुळगुळीत होऊन गेला, पण देशात राज्यघटनेची प्रामाणिकपणे जशी व्हायला हवी होती तशी अंमलबजावणी झालेली आहे का?
देशात घटनाकारांना अपेक्षित असणारी लोकशाही प्रस्थापित झालेली आहे का? मग विषय गुळगुळीत झाला, पण अजून अस्तित्वात या सगळ्या गोष्टी आलेल्या नाहीत. आणि ते त्या संदर्भाने विचार करत असताना माझ्या मनात आला एक गोष्ट, बाबासाहेबांची बारा डिसेंबर एकोणावीसशे बावन्न ही तारीख लक्षात ठेवा, बारा डिसेंबर एकोणावीसशे बावन्न पुणे जिल्हा ग्रंथ जिल्हा न्यायालयाच्या लायब्ररीमध्ये बाबासाहेबांचं व्याख्यान लावलं होतं या लोकांनी तिथल्या. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्या व्याख्यानामध्ये हा विषय चर्चेला घेतला, भारतातल्या लोकशाहीचं भवितव्य, भारतातली लोकशाही, एकंदरीत लोकशाहीची संकल्पना, भारतातली लोकशाही आणि भारतासारख्या देशामध्ये लोकशाहीची पुढची वाटचाल कशी असायला हवी किंवा. आणि मग त्या भाषणामध्ये बाबासाहेब प्रामुख्यानं लोकशाहीच्या वेगवेगळ्या अंगांना स्पर्श करताना अतिशय अभ्यासपूर्ण निरीक्षणे बाबासाहेबांनी त्या भाषणामध्ये नोंदवली. ती निरीक्षणे वाचत असताना माझ्या लक्षात आलं की मी लोकशाहीवर बोलायला गेलो तर त्याच्या पलीकडे जाऊन तर काही बोलू शकत नाही, किंवा बाबासाहेबांच्या नंतर ज्या ज्या अभ्यासकांनी, वक्त्यांनी, विचारवंतांनी त्यावर जे काही मांडणी केली त्याच्यापेक्षा वेगळी काही करण्याची कोणाची क्षमता होती असेल नसेल शक्यताच नाही, जितकं बाबासाहेबांनी मांडलेलं. आणि त्या भाषण ते भाषण वाचत असताना माझ्या लक्षात काही गोष्टी आल्या. खरं म्हणजे कंडारे सरांशी बोलताना आमची चर्चा झाली होती. कंडारे सर म्हणे, सर लोकशाहीचा आणि राज्यघटनेच्या संबंधानं आपण चर्चा केली पाहिजे, कारण देशभरात चर्चा चालू आहे की देशाची राज्यघटना धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. संविधान धोक्यात आहे हा विषय जेव्हा आम्ही चर्चेला घेऊ, आपली व्याख्यानमालेत काम करणारे बहुतांशी लोक कर्मचारी आहेत. संविधान धोक्यात आहे कोण म्हणते? ते राजकीय लोक आहेत. कोणापासून धोका आहे असं ते म्हणतायत, ते देखील राजकीय लोक आहेत. आणि संविधानाच्या बद्दल सगळ्यात जास्त चिंतित किंवा सगळ्यात जास्त बेनिफिशरी असल्यामुळं, सगळ्यात मोठे बेनिफिशरी असल्यामुळं संविधानाच्या अस्तित्वाबद्दल जास्त चिंतित असणारी लोक तुम्ही आणि आपण समाज म्हणून आहोत. मी समाज म्हणून जेव्हा बोलतो तेव्हा तो काही कुठल्या एका जातीचा नसतो, नाहीये, म्हणजे मला गृहीत असणारा. मी समाज म्हणून जो शब्द वापरतोय तो अर्थातच या देशातल्या सर्व शूद्रांशी संबंधित आहे असं आपण समजूया महात्मा फुलेंच्या भाषेमध्ये. समजणाऱ्या इतर लोकांची फौज तयारी करावी लागेल आणि त्यांच्या मदतीने हे देशातल्या जनतेमध्ये जिथे जिथे आपल्याला पोचता शक्य होईल तिथपर्यंत हा विचार घेऊन जावा लागेल. अन्यथा भारताचं राज्यघटना तर देशाला धर्मनिरपेक्ष राज्य म्हणते, समाजवादी राज्य म्हणते, आणि दुसरीकडे देशाची सगळी संपत्ती एक दोन लोकांच्या घशात घालण्याचं खुलेआम राजरोसपणे काम चालू आहे. कसला समाजवाद?
धर्मांध शक्तींनी पोसलेल्या झुंडी कधी धर्माच्या नावावर कधी जातीच्या नावावर एवढ्या आक्रमक होत चाललेल्या आहेत की हा देश धर्मनिरपेक्ष देश धर्मांधतेकडे फरफटत नेण्याची इच्छा मनसुबे या लोकांचे दररोज बघायला मिळतात सर्रासपणे, आणि साधे भोळे बहुजनातली माणसं त्याला बळी पडतायत. हे रोखण्याचा आम्हाला मार्ग शोधावा लागेल, हे रोखण्याचा मार्ग शोधावा लागेल. आव्हानं, लोकशाही व्यवस्था किती चांगली आहे, राज्यघटना किती चांगली आहे ते सांगूच, शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत ते सांगत राहू, घशातून आवाज निघेल तोपर्यंत ते सांगत राहू, परंतु सोबत हे जे आव्हानं निर्माण झालेले आहेत त्या आव्हानांचा आम्हाला मुकाबला करता आला पाहिजे. राज्यघटनेनं संघराज्य पद्धती स्वीकारलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. केंद्राची सत्ता वेगळी, राज्याची सत्ता वेगळी. काही विषय असे आहेत की ज्यावर फक्त केंद्रानेच कायदे करावेत, काही राज्यांनी कायदे करावेत, काही दोघांनी कायदे करावेत. मुंबई सारख्या शहराचा विकास कसा करायचा याच्यासाठी जर नीती आयोग काम करणार असेल तर महाराष्ट्राची राज्य म्हणून स्वायत्तता काय राहणार आहे? आमचं त्या मुंबई महानगरपालिकेच्या कारभारात कवडीचं योगदान नाही आहे. अकोल्यात तरी इथं आहे, पण मुंबई महानगरपालिकेत एकही माणूस नसतो आपला. पण तरी व्यवस्था म्हणून त्याला जेव्हा छेद देण्याचे प्रयत्न केले जात आहेत तेव्हा त्यांना रोखणं गरजेचं आहे, रोखावं लागेल, त्यासाठी सातत्यानं भेटावं लागेल, त्या विषयांवर बोलावं लागेल. बोलून कुठेतरी, नाही तर नुसतंच बोलायचं म्हटलं तर चार लोक एकत्र बसतील, चार वेगवेगळे विचार मांडतील आणि संपून. नाही, आम्हाला नुसतं बोलावं लागणार नाही, आम्हाला त्याला कुठेतरी यावं लागेल, एका निष्कर्षाप्रत यावं लागेल. आणि त्या निष्कर्षाप्रत येण्याचं कारण, त्या निष्कर्षाप्रत येण्याचं एकच माध्यम आहे तुमच्या माझ्याजवळ, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आणि त्या विचाराचा परिपाक असणारा देशाची राज्यघटना. या तत्वावर तरी एकत्र बसू शकतो ना. आज बसलो जात ना सगळे आपण. तिथे बसलेल्या सगळ्या लोकांचे एकाच पक्षाचे लोक आहेत का कुठल्या? नाही. राजकीय अभिनिवेश प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत, परंतु या कारणासाठी एकत्र बसतो आम्ही. तसेच एकत्र बसून मार्गही शोधावे लागतील, साधनं निर्माण करावे लागतील. साधनं म्हणजे नुसता पैसा म्हणून जमना जमा करून चालणार नाही, तर आमचा जो ह्युमन रिसोर्स आहे, आमची जी लेकरं बाळ आहेत त्या लेकरा बाळांना देखील याचं गांभीर्य समजून, नाही तर आमच्या नुसत्या आमच्या धडपडी तळमळी पाहून हताश होणारी आमची लेकरं आमच्याकडून पाहावली जाणार नाहीयेत, पाहावली जात नाहीत. आपल्या विचारावरून आपल्या पिढीतली पुढच्या पिढीची निष्ठा ढळता कामा नये, यासाठी काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह यशस्वीतेचं मॉडेल त्यांच्या पुढे उभं करावं लागेल.
मी सतत अभ्यास करतो आणि सतत परीक्षेला फेल होतो. मी कसा अभ्यास करतो हे कोणी विचारणार नाही. नको बाबा, तू नको सांगू आम्हाला, तू नेहमीच फेल होत आला, तुझं कोण ऐकणार आहे? असंच आहे ना. त्यामुळं खूप प्रवास झालेला आहे. पंच्याहत्तर वर्ष हा फार मोठा टप्पा आहे. त्या टप्प्यामध्ये जर या देशात संविधान राबवण्याची संकल्पना, संविधान राबवण्याची जबाबदारी देशातील राज्यकर्ते पार पाडायला तयार नसतील तर पुढच्या वाटचालीबद्दल आम्हाला थोडं डोळसपणे विचार करणं गरजेचं आहे. कोण राज्यकर्ते होते, कोण राज्यकर्ते आहेत यापेक्षाही योग्य पद्धतीने यावर कसं काम केलं जाईल याचा विचार होणं गरजेचं आहे. पुढची वाटचाल कोणत्या निष्क निकषांवर आमची आधारित असली पाहिजे यावर विचार होणं गरजेचं आहे. आणि फार जास्त कठीण करून, फार जास्त क्लिष्ट करायचं, सोपं सोपं करून सांगावं लागेल लोकांना आपल्या. बघा, इतके प्रामाणिक लोक आहेत, इतके निष्ठेनं लोक आजही या विचारासोबत जुळलेले आहेत. आणि पॉझिटिव्ह गोष्ट सांगतो तुम्हाला, सत्ता कोणाची आली असेल कोणाची गेली असेल ते सोडून द्या. आज हा काळ असा आहे की या काळामध्ये संवैधानिक मूल्यांवर, संवैधानिक साधनांवर, संविधानावर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर लोकांचा दिवसेंदिवस वाढ होत आहे, लोकांचा विश्वास वाढताना दिसतोय. तो हा काळ आहे. त्यामुळे सत्ता कोणाकडे गेली, आणखी दहा वर्षात ते काय वाजव काय करायचं करतील करू द्या. आज आपण त्यांना रोखण्याची क्षमतेत नाही आहोत. परंतु हे पॉझिटिव्ह चित्र जे आजूबाजूला तयार होतंय आमच्या, अरे मला सांगा, एकेकाळी आरक्षणाला सरकारचे जावाई म्हणणारे, आरक्षण घेणाऱ्यांना सरकारी जावाई म्हणणारे माणसं आज आरक्षणासाठी जीवाची बाजी लावायला तयार आहेत. हे किती पॉझिटिव्ह चित्र आहे. ज्या शाहूराजाने आरक्षण या देशात पहिल्यांदा लागू केलं त्या शाहूराजाच्या समाजाच्या माणसांना आरक्षण मिळू नये असं आपल्याला वाटायचं काहीच कारण नाही. मिळू द्या, मिळालंच पाहिजे. ते देणारे का देत नाहीत, कसे देऊ शकतात, हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांच्यासोबत ते भांडणं करतायत, संघर्ष करतायत. पण नैतिकदृष्ट्या तर आरक्षणाच्या समर्थन असणाऱ्या, समर्थक असणाऱ्या सगळ्या लोकांना जर देशाच्या राज्य रा, रा, लोकसंख्येपैकी मोठा घटक असणाऱ्या मंडळींना जरी आरक्षणाच्या कक्षेत यायचं असेल, कुठलाही अट्टहास न करता कायदेशीर तरतुदीमध्ये बसून, तर मिळण्यासाठी तुमचा माझा विरोध असण्याचं काहीच कारण नाही. माझं म्हणायचं कारण हे आहे मी पुन्हा एकदा रिपीट करतो, नाही तर त्याचं पुन्हा चुकीचे अर्थ काढण्याची शक्यता नाकारता येत. राज्यघटनेच्या तरतुदीमध्ये बसून कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता जर आणखी लोकांना आरक्षण मिळत असेल, मिळणार असेल तर अडचण काय? जे घटनेत नाहीच, अजिबातच राज्यघटनेच्या तरतुदीमध्ये नाही, असं ई डब्ल्यू एस दहा टक्के आरक्षण जर देता येतं तर हे द्यायला अडचण काय? आणि म्हणून आमचे थोडेसे आता ब्रॉडनिंग, फ्रेंड्स वाढवायला अडचण नाही, फ्रेंड्स वाढवण्याच्या प्रोसेसमध्ये आलो पाहिजे आपण. पण आपण जास्त कन्झर्वेटिव्ह जर होत असू येणाऱ्या काळामध्ये तर जसं जाती व्यवस्थेमध्ये आपण आयसोलेशनमध्ये गाव कोसाबाहेरचा समाज म्हणून ओळखला जायचो, तशी पुन्हा एकदा नव्यानं नव्या पिढीवर वेळ आणायची भीती वाटते. मनसुबे तेच आहेत सगळ्यांचेच, ते हाणून पाडायचे आहेत आणि आपला विचार पुढे कसा नेता येईल हा प्रयत्न तुमच्या माझ्या सगळ्यांच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. या बाबींवर नवीन बदललेल्या परिस्थितीमध्ये आम्ही चर्चा करायची की नाही करायची हा तुमच्या माझ्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून मी जेव्हा सुरुवातीला माझ्या संबोधनाला सुरुवात केली होती तेव्हा मी काही गोष्टी बोललो होतो. बघा, देशातील नुसती राज्यकर्त्यांनी काय केलं लोकशाहीच्या बद्दल, राज्यकर्त्यांनीच काय केलं एवढंच महत्वाचं नाही ना. देशातली न्यायव्यवस्था देखील संविधानाच्या अर्थ लावण्याचे जे प्रयोग करते, वेगवेगळे प्रकार करते, त्यालाही समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. भारतीय राज्यघटना आणि लोकशाही समजून घेताना मागच्या पंच्याहत्तर वर्षाच्या प्रवासामध्ये सरकारांनी काय केलं हे पाहणं जितकं गरजेचं आहे, तितकंच देशातील न्यायालयांनी, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांनी काय काय केलं हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. काही गोष्टी चांगल्या केल्यात, काही गोष्टी आणखी जास्त चांगल्या केल्यात, परंतु उद्याचा विषय आहे त्याच्यामुळे त्याच्यात मी घुसणार नाही. उद्या त्याच्यावर आणखी अभ्यासपूर्ण मांडणी करायला येत आहेत उद्याचे वक्ते. पण हे असेही प्रयोग झालेले आहेत, प्रकार होत आहेत. त्यामुळं या सगळ्या बाबी थोडा याचा सापेक्षपणे विचार करून आम्हाला पुढची वाटचाल करावी लागणार आहे. आणि म्हणून ज्या उद्देशासाठी ही व्याख्यानमाला तुम्ही लोकांनी चालू केलेली आहे ना, त्या उद्देशाला धरूनच तुम्ही आपण इंडिव्हिज्युअली व्यक्तिशाही काम करतो. आम्ही देखील, मी तुम्हाला एक खूप चांगलं कर चांगला एक अनुभव माझा सांगतो आणि मग माझ्या संबोधनाला विराम देतो. बघा, मी औरंग माझा परिचय करून देताना त्यांनी सांगितले की मी औरंगाबादला शिकलो, डॉक्टर आंबेडकर लॉ कॉलेजमध्ये मी शिकलो औरंगाबाद. तिथले विद्यार्थी दशेत तिथे असल्यापासूनच आम्ही संविधानावर काम करायला सुरुवात केली. त्याचं कारण होतं एकोणावीसशे एकोणनव्वद ते दोन हजार चौदा हा कालखंड सांगताना मी अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार वगळून बोला एवढं बोललो ना. दोन हजार साली संविधानाला आज जसे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत तसे पन्नास वर्ष पूर्ण झाले होते. संविधानाचा सुवर्ण महोत्सव, गोल्डन जुबली.